रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी संगीता. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक स्वीट असा पदार्थ. हे बघा, मी आता एक वाटी साखर घेतलेली, मोठी वाटी आहे ती सपाट घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे, एक मोठा तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. आता ही वाटी आपण त्याच्यात ओतूया आणि अजून बी अर्धी वाटी साखर घेऊया. हे बघा, आणि जाड जाड साखर ही, कारण की आपल्याला चांगला असा त्याचा एक पाक बनवायचा आहे. आता मी त्याच्यात साखर ओतून घेतलेली आहे आणि एक एक हलवते बी तशीच. बघा, आता त्याला मस्त उकळीन. आता आपण स्वीट बनवायचं आहे आपल्याला. हे बघा, मी छोटं एक घमेलं घेतलेलं आहे आणि हे बघा, आपल्याला आता छानपैकी हे गुलाबजाम बनवायचे आहेत. 2 पाकिटं आहे, अगदी भरपूर त्याच्यात गुलाबजाम होणार आहे. आणि गुलाबजाम हे कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतात. खूप सुंदर लागतात खायला, तोंडात टाकले तरी विरघळतात असे हे गुलाबजाम आहेत. आता आहे ना, मी हे पाकिट आहे ना फोडून घेते. बघा, हे बघा, एका पाकिटात एवढं आणि हे दुसरं बी पाकिट मी ओतून घेतलेलं आहे, ते बी त्याच्यात टाकून देते. आणि आपण आहे ना आता दूध गरम करून घेऊया, म्हणजे कोमट घ्यायचं. आणि जसं लागन, मी अर्धी वाटी घेतलेली आहे, आपल्याला जसं लागन ना तसं टाकायचं. असं जास्त बसकनी नाही टाकायचं कधी, म्हणजे कसं आहे, जसं लागन तसं आपला गोळा तयार होऊ शकतो. आणि बसकनी जर टाकलं तर ते पातळ बी होऊ शकतं. मी आता थोडं थोडं करून हे मस्तपैकी पीठ मळून घेते. हो का, विलायची घेतलेली आहे, आपल्याला त्या पाकात टाकायची. थोडीशी त्याची अशी तोंड फोडून टाकायची. हे बघा, 4-5 विलायच्या मी टाकलेल्या आहेत त्याच्यात. अगदी मस्तपैकी त्याला उकळी आलेली आहे आणि पाक आपला तयार होत आलेला आहे. हे बघा, आता हा गोळासुद्धा होत आलेला आहे. तरी बी हा जसा मळला आपण जरी 10-15 मिनटं झाकून ठेवला ना, करायच्या वेळेस थोडा थोडा घेऊन आपण मळून करणार आहे तो. हे बघा, आता मी त्याला 5-10 मिनटं झाकून ठेवते. आणि आता आपण गुलाबजाम करायला घेऊया. थोडं थोडं पीठ घेऊन ये ना मळून घेणार आहे ते, म्हणजे पीठ बी चांगलं भिजतं आपलं 10-15 मिनटं झाकून ठेवलं की. आणि लगेचही करायला घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे बघा, आम्ही आता करतो हे गुलाबजाम. मी आणि माझी मुलगी आहे, आम्ही दोघीजणी करतो, कारण की 5-6 दिवस मी तिच्याकडंच होते, तिकडेच व्हिडिओ तयार करीत होते.
आता छान मस्तपैकी गुलाबजाम बनवूया. हो का, किती सुंदर होतात. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि मला माहिती आहे तुम्ही माझे व्हिडिओ बघता आणि माझे व्हिडिओ शेअर बी करीत जा. आणि गुलाबजाम कसे झालेत हे नक्की मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता आपण आहे ना संपूर्ण हे गुलाबजाम तयार करून घेऊया. तसं जर म्हणलं तर हे गुलाबजाम सगळ्यांनाच येतात. आणि मी तुम्हाला आहे ना दोन प्रकारचे गुलाबजाम दाखवणार आहे. बघा आता संपूर्ण गुलाबजाम झालेले आहे तयार. आणि नकळत असं तेल हाताला लावून ते बनवलेले आहेत. म्हणजे कसं आहे, चिरा वगैरे असल्या ना त्या पूर्ण हे होतात, राहत नाही चिरा. हे बघा दोन प्रकारचे मी बनवलेत, गोल काही आणि लंबकोळी काही. आणि आता कढईत तेल तापाय ठेवलेलं आहे. आणि तेल बी जास्त कडक नाही तापवायचं. कसं आहे, मंद याच्यावरच त्याला आपल्याला भाजायचे आहेत मस्तपैकी. आणि म्हणजे मंद याच्यावर भाजले की ते आतूनही कच्चे राहत नाही, व्यवस्थित भाजून निघतात ते गुलाबजाम. खूप छान लागतात बघा. अगदी त्याला गोल्डन कलर येस तोपर्यंत भाजायचे आणि पटापट होतात, त्याला टाईम नाही लागत. बघा किती छान भाजलेत, कलर बी खूप सुंदर आलेला आहे आणि फुगलेत बी भरपूर. आणि पाकात टाकल्यावर ते अजून फुगणार. माझ्या नातींना आहे ना एवढे आवडतात गुलाबजाम की वरच्यावर करीतच असते. नातींना नातवंडांना खूप आवडतात हे गुलाबजाम. एका छोट्या नातीला जास्त गुलाबजाम आवडतात, मोठीला नाही एवढं आवडत गोड. तिला गोड खायला नाही आवडत, चटमटीत खायला नाही आवडत. तिला साधं सिंपल भाजी भाकर बेसन असं तिचं खाणं आहे. पण माझी ती नातवंड आहे ना त्यांना आवडतं गोड खायला. हो का किती सुंदर झालेत हे लंबकुळे साईजचे बी, वाटतात का नाही सुंदर.
हो का, आता लगेच इकडं पाक तयार केलेला आहे. तिकडं काय असे पाकातून काढून घ्यायचे, 1 मिनटं त्यात भिजून द्यायचे आणि काढून घ्यायचे. तुम्ही कसे करता? तुम्ही डायरेक्ट पाक वाटता का असेच पाकात भिजवून काढता साईडला? आता आम्ही हे पूर्ण थोडे थोडे त्यातून भिजून काढणार आणि परत वरून पाक वाटणार की ते एकदम छान मुरतात आणि ते हिलिले वगैरे नाही होत. हो का, आता संपूर्ण हे पाकातून आपण काढून घेतलेले आहेत गुलाबजाम. आता हो का, पाक वरून ओतून द्यायचा. हा थोडा बी पाक राहत नाही, पूर्ण जिरून जातो पाक. किती छान दिसतात. आता मी ना आता हो का ताटात काढून दाखवलेले आहेत. बघा कसे झालेत गुलाबजाम मैत्रिणींनो. आता मी खाऊन दाखवते तुम्हाला की कसा लागतो तो गुलाबजाम. बघा किती छान मोरला आहे त्याच्यात. वा, एकदम सुंदर मधुर. चला मग उद्या भेटूया. बाय.